सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये असंच जेवण करू वाटत नाही आणि भाजी भाकरी तर खावाशीच वाटत नाही. आणि भाजी भाकरी खायला घेतली तर भाजी भाकरी सोबत आवर्जून काही ना काही तोंडी लावायला आंबट आंबट तिखट असं हवं असतं. आणि उन्हाळ्यामध्ये तर स्पेशल आपल्याला वाटतं जेवणासंग काहीतरी आपण तोंडी लावायला काहीतरी वेगळी रेसिपी खायला घ्यावी. तर आज मी तुमच्या संग मस्त भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, मेथी आणि मटकीपासून बनलेली, जी तुम्ही जेवणासोबत खूप आवडीने खाल आणि एका चपातीच्या जागी नक्कीच 2 चपाती खाल, एवढी भारी रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपी सुरू करूया. रेसिपीला लागणार आहे ती आहे मेथीची भाजी. तर मेथीची भाजी मी माझ्या किचन गार्डनमधलीच घेणार आहे आज. तुम्ही पाहू शकता आमच्या किचन गार्डनमध्ये आम्ही घरगुती भाज्या लावतो आणि आपल्याला घरी माळवं जे खायचं नॉर्मल येतं ते माळवं आम्ही आमच्या किचनमध्ये लावलेल्या किचन गार्डनमध्ये, म्हणजे आमच्या दारासमोर आम्ही किचन गार्डन तयार केले, तिथं लावलेलं आहे. मेथीची भाजी, कोथिंबीर, कांद्याची पात, वांगी, पालकाची भाजी वगैरे खूप साऱ्या अशा साध्या आपल्या दररोजच्या डेली रुटीनमधल्या आम्ही भाज्या लावलेल्या आहेत आणि मस्त ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही ह्या भाज्या उगवतो. तर आज तुम्ही पाहू शकता मस्त हिरवीगार अशी ही मेथीची भाजी आलेली आहे आणि मस्त कवळी आहे, खूप मोठी नाही खूप लहानही नाही. तर आता मला आज मस्त मेथी आणि मटकीची जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी रेसिपी बनवायची आहे. तर सगळ्यात अगोदर आता मी इथं मेथी कट करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त. आता आम्ही काय होतं, ज्यावेळेस बी आम्हाला भाज्या घ्यायच्या असतात ना पालेभाज्या, तर या पालेभाज्या डायरेक्ट उपटून घेत नाहीत. ह्या भाज्याची आम्ही 2 किंवा 3 तोडी करतो. तर ही फर्स्ट टाईम ही मेथी मी इथं आज खोडून घेत आहे. बाकीची अर्धी खुडली, दुसऱ्या साईडची, तर या साईडची राहिलेली ती मी रेसिपीला खोडून घेते. तर मला डायरेक्ट खोडायला येत नाही, तर मी इथं कात्रीने कट करून घेत आहे. मग 2-3 वेळेस खोडून झाली की 2-3 वेळेस परत फुटते ह्याला, नंतर डायरेक्ट उपटून टाकायची. फक्त डबल लावताना कोथिंबीरीच्या जागी मेथी लावायची, मेथीच्या जागी कोथिंबीर, एका जागेवर परत मेथी चांगली येत नाही असं म्हणतात. आणि तर जागा चेंज करून लावल्यानंतर खूप भारी भाजी येते. तर मस्त अशी इथं मी मला पाहिजे तेवढी मेथी कट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप भारी मेथी आहे आणि खायला घरी लावलेला भाजीपाला खूप भारी आणि टेस्टी लागतो, कारण आपण ऑर्गॅनिक पद्धत वापरत असतो घरी उगवण्यासाठी. तर चला मग आता उशीर न करता रेसिपीला सुरू करूया.
तर आता इथं मी घेतलेले आहेत 2 बारीकसर टोमॅटो कट करून, सोबत 2 मध्यम आकाराचे कांदे बारीकसर कट करून, 5-7 हिरव्या मिरच्या बारीक कट करून, सोबत इथं घेतलेले आहे मेथीची भाजी जी आपण घेऊन आलेलो होतो ती एकदम बारीक कट करून मेथीची भाजी घ्यायची आहे. तर इथं भाजी वगैरे मी कट करून घेतलेली आहे आणि टोमॅटो मस्त असे लालसर टोमॅटो घ्यायचे आहेत, म्हणजे रेसिपीमध्ये टेस्ट खूप भारी येते. मग कच्च्या टोमॅटोने, हलक्या कच्च्या टोमॅटोने तेवढी भारी टेस्ट येत नाही, म्हणून मस्त लाल बघूनच टोमॅटो घ्यायचे आहेत. तर आता इथं एक भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण टाकून घेऊयात मटकी. तर आता ही मटकी देखील मी घरीच भिजून कर आणलेली आहे, घरगुती मटकी आहे आमची ही. आणि सोबत जे आपण टोमॅटो कट करून घेतलेलं होतं ते टोमॅटो सोबत जो कांदा कट करून ठेवलेला होता तो कांदा आणि मटकी मी डायरेक्ट कच्ची मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर हलकी थोडं तेल टाकून फ्राय करून घेऊ शकता किंवा गरम पाण्यामध्ये वाफलून 4-5 मिनिट घेऊ शकता, पण मला डायरेक्ट तोंडी लावण्यासाठी ही रेसिपी बनवत आहे, म्हणून मी कच्च्या भाज्याचीच इथं ही रेसिपी बनवत आहे. आणि कच्ची जरी असली तरी खूप खूप भारी लागते. आणि मेथी आणि मोड आलेल्या मूग असो किंवा मटकी असो खूप हेल्दी असतात. तर आता मी कांदा मिरची वगैरे सर्व टाकून घेतलेलं आहे, सोबतच मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे, मुठभर कच्चे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता इथं आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता लाल मिरची पावडर तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्या हिशोबाने ॲडजस्ट करून इथं टाकून घेऊ शकता. आणि आता मी इथं अर्ध लिंबू पिळून घेतलेलं होतं आणि लिंबू पिळून घेतल्यानंतर ज्या लिंबातल्या बिया ना पडल्या तर ते काढून टाका, नाही तर कडवट कडवट लिंबाच्या बिया लागतात. आणि लिंबू पिळून घेतल्यानंतर एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने मस्त अशा सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या. तर मस्त अशी तुमची इथं जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी रेसिपी तयार होईल. तुम्ही ह्याला मटकी मेथीचं सलाद म्हणू शकता किंवा मटकी मेथीची कोशिंबीर म्हणू शकता. खायला एक नंबरच लागते. भाकरी, चपाती, पोळी भाजीसोबत खा किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.